नमस्कार, मी लीना. म्हणजे शिराळ्याची भाजी तर तुम्ही सगळ्यांनी नेम नक्की खाल्ली असणार आहे, पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे शिराळ्याचं भरीत. खूप छान लागतं. कसं करायचं चला बघूया. आता शिराळं घेतलेलं आहे, छान कोवळं मिळालं आहे मला. याला दोडका पण म्हणतात. तर याचा वरचा भाग काढून टाकते आणि खालचा भाग, आणि फोडी करून घेऊया. फोडी तुम्ही कशाही केलात तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आपण चटणी करतोय, नंतर मिक्सरमधनंच काढायचं आहे आपल्याला. आता फोडी झाल्यात करून इथे गॅस लावते मी. तर आधी आता तेल घालून फोडणी करून घेऊया. तेल तापलंय आपलं, मोहरी घालते. मोहरी छान तडतडू द्यायची. गॅस बारीक करून जिरं घालते. इथे मी एक चमचा उडदाची डाळ घेतलेली आहे, ती घालते. एक आठ दहा लसणाच्या पाकळ्या आहेत त्या घालूया, आणि चार लाल मिरच्या आहेत. लाल मिरच्यांच्या ऐवजी तुम्ही हिरव्या मिरच्या वापरल्या तरी चालेल. या बेडगी मिरच्या आहेत, म्हणजे रंग छान असतो याचा, पण स्पायसीनेस मीडियम असतो. कढीपत्ता घालते आणि त्याचबरोबर आता हे आपण जे शिराळं शिरलं चिरलं होतं ते घालूया. थोडासा नारळ घालते.
हळद, चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता आपल्याला थोडंसं पाणी घालून हे झाकून ठेवायचं आहे. म्हणजे बेसिकली आपल्याला शिराळी शिजवून घ्यायची. झाकण ठेवते आणि आता आपल्याला फक्त हे शिराळी शिजवून घ्यायचे. आपण बघूया आपली शिराळी पण छान शिजली आहे. तुम्ही बघू शकता या सिलिकॉनच्या ह्याच्याने पण ती सहज तुटतात. हे बघा, दाखवते एक. सो आपले हे शिराळं शिजलेलं आहे. गॅस बंद केलाय मी. एक पाच मिनटं जाऊ दे, थोडंसं गार होऊ दे, मग आपल्याला हे सगळं मिक्सरमधनं काढायचं आहे. आता हे सगळं जे आपलं छान मस्त शिजलेली शिराळी आहेत ती आपण मिक्सरमध्ये घालतोय. आणि हे आता आपण बारीक करून घेऊ. तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर जे आहे हे आपण जसं वांग्याचं भरीत असतं तसं हे भरतासारखं ह्याचं टेक्स्चर आलेलं आहे. आता ह्याला आपल्याला परत वरून फोडणी द्यायची आहे. थोडंसं तेल, मोहरी घातली आहे, त्याच्यानंतर हिंग घालते आणि कढीपत्ता, आणि त्याच्यावर आता आपण हे जे आपण मिक्सरमधनं काढलेलं आहे भरीत ते घालूया. हे एखाद मिनिटभर परतून घ्यायचं आहे आपल्याला फोडणीमध्ये. झालं, आपलं भरीत रेडी आहे.
गॅस बंद करते. थोडासा नारळ, कोथिंबीर. मस्त आपलं शिराळ्याचं भरीत तयार आहे. बघितलेत की नाही, अतिशय सोपी रेसिपी आहे. आपलं मस्त यम्मी भरीत तयार आहे. हे असं पण तुम्ही खाऊ शकता किंवा दह्यात कालवून पण खाऊ शकता. तुम्हाला वाटलं तर थोडंसं दाण्याचं कूट ॲड करा त्याच्यामध्ये, काहीच हरकत नाही. लाल मिरचीच्या ऐवजी हिरवी मिरची हवी असेल तर ती घ्या. सगळं तुम्ही तुमच्या मनासारखं करू शकता, पण खूप छान लागते. नक्की करून बघा ही रेसिपी आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते. आणि ही रेसिपी आवडली असेल तर लीना सुगरणकट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग उद्या परत अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी नक्की या. तोपर्यंत बाय.